नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 7 मार्च गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विविध सणानिमित्त रेशन दुकानातून आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. अयोध्या येथे राम मंदिरात श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राज्य सरकारने आनंदाचा शिधा अल्पदरात देण्याचे जाहीर केले होते. शिवजयंतीनिमित्त वितरित करण्याचा आनंदाचा शिधा सर्व रेशन दुकानात पोहोचवला आहे. या रेशन दुकानात आता अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना मोफत साडी देण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार दरवर्षी लाभार्थ्यांना एक साडी देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे PMPच्या महिला विशेष बसमधून महिलांना आता मोफत प्रवास करता येणार आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून जागतिक महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी ही मोफत सेवा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे दिनांक 8 मार्च रोजी शहरातील 17 मार्गावर दिवसभर ही मोफत सेवा दिली जाणार असून महिलांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन PMP प्रशासनाकडून करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानाअंतर्गत राज्यात 70 नवीन अंगणवाडी केंद्र उभारण्यात येणार आहे. प्रत्येक केंद्राच्या बांधकामासाठी 12 लाख रुपयांचा निधी केंद्र शासनाकडून मिळणार आहे. प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा, त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित अनुदानातून अंगणवाडी केंद्राकरता पूरक पोषण आहार देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ आणि राज्य शिक्षण मंडळाकडून मान्यता असलेल्या सर्व ओपन स्कूलमधून म्हणजेच मुक्त शाळेतून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आता नीट परीक्षेसाठी बसता येणार आहे. ओपन स्कूलमधून 12वी उत्तीर्ण झालेले उमेदवार नीट परीक्षेला बसण्यास पात्र असतील व त्यास राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाद्वारे मान्यता दिली जाईल असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे ओपन स्कूलमधील विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी मोठे आंदोलन उभारून तसेच वारंवार कंत्राटी भरती रद्द करण्याची विनंती राज्य सरकारला केली होती. त्यानंतर सरकारने राज्यात कंत्राटी भरती न करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मात्र आता सागरी सुरक्षेसाठी संवेदनशील कामासाठी पोलीस उपनिरीक्षक संवर्गातील 95 पदांसाठी भरती कंत्राटी पद्धतीने करण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या वन विभागात वन परिक्षेत्राधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये होणारे अर्थकारण लक्षात घेता आता राज्य शासनाने RFOच्या बदल्यांचे अधिकार मंत्रालयाकडे दिले आहेत. त्यामुळे मंत्रालयातील गर्दी पुन्हा वाढणार असून जिल्ह्यात ठाण मांडून बसलेल्या RFOंना बदलीच्या अनुषंगाने बाहेर जाण्याचा प्रसंग ओढवणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेन्शन, वेतन, पदभरती या विविध मागण्यांसाठी राज्यातील शिक्षकांनी 12वीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार घातला आहे. मात्र आता शिक्षकांना हा निर्णय चांगलाच भोवणार आहे. कारण उत्तरपत्रिका न तपासता परत केल्यास शाळा महाविद्यालयाची मान्यता रद्द करण्याचा कडक इशारा विभागीय शिक्षण मंडळाच्या अध्यक्षांनी दिला आहे.